पंचायत समितीच्या निवडणुकीबाबत बैठकीत बोलताना काय बोलून.
नंतर केडा बी नावले या तजवीज की देणार सहा महिना नंतर एका बी नाव नेले तुम्हा एका बी नादे नाही लागे तुम्हा हे नाही जे पुढारी आहे मग हाती ते शिवसेनेवाला वेरी, काँग्रेसवाला वेरी आणि केलं वेरी तुम्हा एक बी नाव नाही तेलच बिया ना तुम्हा मा नावा किती दिला धमकी तुम्हा काय केला बिता उन्हाय काय किती दिन लागतो पण आम्ही तुम्हाला नाकी देऊ. या एक बांड होगा एकी जागी आवीने बीराला धमकी देता बीरा राखता बांडे आणि या बांडूने होगा एकी जागी ये बांडे याने भीक लागे गावी साहेब उलटून दिया. त्यामुळे तुम्हा बीडला काय कारण ना ही तुम्हाला पहिली दावा की जाऊ आणि बीरी गोट जे बी कामे मंजूर आहे आम्ही आम्ही जे मंजुरी आहे या कामाबी त्या वाटीवेरी आश्रमशाळेवरी वसतिगृहावरी ठक्कर बाप्पावरी तीस चोपन्नवरी पंचवीस पंधरावरी ही होमे कामे ही मा काम माई मंजूर केले आहे. आम्ही आहे ते आम्ही चालू आहे ते ज्या नाराला फोडा दोबी दोबी जाता येत आलं लक्षात ही काही ना की शकते.